ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
धुळे जिल्ह्यातील दंगाई विधायक कार्यमंडळ संस्थेचे गंगामाता कन्या विद्यालय व CD Deore माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सख्या तीन भावांची तुफान मारामारी आणि मुलांना मुलींना लावून मारामारी करण्यात आली आहे. बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी जखमी झाले आहेत. विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापकाला चोपले, यात मुलींचेही कपडे फाडण्यात आले. मुलांना चांगले संस्कार देण्याऐवजी मारामारी शिकवत आहेत. मुख्याध्यापक पदावरून मारामारी झाली आहे. मोठ्या भावाची पत्नी मुख्याध्यापिका झालेली आहे, परंतु लहान भाऊ नरेंद्र आत्माराम देवरे हे मुख्याध्यापक पद मिळवण्यासाठी भांडण केले व भाऊ व भावाची पत्नीला व बहिणीला मारहाण झाली. मुळात 2004 पासूनच ही संस्था बेकायदा आहे. संस्थेवर ताबा मिळविण्यासाठी राडा करण्यात आला आहे. तुम्ही ठोका, मार्क वाढवून देऊ या आमिषाने मुलांना आणि मुलींनाही ठोकून काढले. एकमेकांना दगडफेकीने रक्तबंबाळ केले आहे. या शाळेत अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला आहे, तरीही शिक्षणाधिकारी पाकिट घेऊन गप्प आहेत. मनीष पवार धुळे शिक्षणाधिकारी डोळ्यावर पट्टी बांधून आहेत. या प्रकरणी भ्रष्टाचार निर्मूलन परिषदने शासनाकडे तक्रार नोंदवली आहे.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.